तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी हा 3 BHK टनेला रो हाऊस घेऊन आलो आहे आणि लोकेशन तर एकदम जबरदस्त आहे, जे की आहे बळी मंदिरला. बळी मंदिरला मानेनगरमध्ये आपली आजची 3 BHK रो हाऊसची साईट असणार आहे. आणि आपण या रो हाऊसच्या आजूबाजूला बघितलं तर पूर्णपणे डेव्हलप झालेला परिसर आहे हा. आणि या परिसरामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी अवेलेबल आहे, शाळा, कॉलेज, मार्केट, मेडिकल सर्व गोष्टी आपल्या या रो हाऊसपासून फक्त 800 ते 900 मीटरच्या अंतरावर असणार आहे. तर या रो हाऊसची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर सर्वात प्रथम आपल्या या रो हाऊसचं एलिव्हेशन, अतिशय सुंदर एलिव्हेशन आणि त्यामध्ये समोरच्या साईडला लावलेले हे पाम ट्रीज. आपल्या रो हाऊसच्या समोर आपल्याला इथे हा 9 मीटर पक्का रोड इथे बघायला मिळणार आहे. बाकी सर्वात प्रथम असणार आहे आपली पार्किंग. पार्किंगसाठी इथे 3 वेचे गेट आपल्या इथे दिलेले आहेत. आणि तुम्हाला आत आल्यानंतर ही तुमची बिग साईज पार्किंग साईजची तुम्ही लेंथ बघू शकता, चांगली मोठी लेंथ आहे, ज्यामध्ये 7 सीटर कार व्यवस्थित पार्क होईल, त्यासोबत बाईक पण व्यवस्थित पार्क होणार आहे. समोरची आपण जर वॉल बघितली त्या ठिकाणी आपल्याला एक सुंदरशी पेंटिंग इथे करून दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला एक इलेक्ट्रिक पॉईंट पण काढून दिला आहे. जर तुमच्याकडे EV vehicle असेल तर त्याच्या चार्जिंगसाठी हा पॉईंट इथे काढून दिलेला आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच आपला हा मेन डोअर असणार आहे. तुम्ही मेन डोअरची साईज, हाईट बघू शकता, चांगली मोठी हाईट आहे. त्यासोबतच वुडन फिनिशमध्ये सनमायका आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. युरोपा कंपनीचे लॉक आपल्याला या दरवाजाला देण्यात आलेले आहेत. समोर मिळते ही पूर्ण वुडनची फ्रेम. आणि इथून आत आल्यानंतर सर्वात प्रथम असणार आहे आपला जिना, जो की वरती हॉल, किचन आणि तुमच्या दोघे बेडरूमकडे जाणार आहे. जिन्याच्या बाजूला या ठिकाणी तुमचा स्टोरेज एरिया पण आहे, त्यासोबतच इन्व्हर्टर पॉईंट पण इथे आपल्याला काढून दिलेला आहे. आणि सुरुवात होती ती आपल्या मास्टर बेडरूमनी. या ठिकाणी आहे आपला मास्टर बेडरूम आणि त्याचं हे अटॅच वॉशरूम. आणि तुमच्या वॉशरूमपासून पुढे आल्यानंतर हा असणार आहे तुमचा फर्स्ट बेडरूम, जो की आपल्याला मिळतोय 11 फूट बाय 12 फुटाच्या चांगल्या मोठ्या साईजमध्ये. आपल्याला आपल्या प्रत्येक रूममध्ये 2 बाय 4ची डबल विट्रीफाईड टाईल्स या ठिकाणी प्रोव्हाइड करून दिलेली आहे. आपल्या बेडरूममध्ये सर्व इलेक्ट्रिक पॉईंट मिळत आहेत, जेवढे गरजेचे आहेत सर्व पॉईंट आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि आपल्या या बेडरूमपासून पुढे असणार आहे आपला ड्राय एरिया, जो की कवर्ड मिळतो आहे.
तर हा असणार आहे तुमचा ड्राय एरिया. साईज मिळते 8 फूट. ड्राय एरियामध्येच खाली वॉटर टँक पण दिली आहे, जी की आपल्याला जवळपास 2200 लिटरची बघायला मिळते. आणि तसंच वरती पण आपल्याला 1000 लिटरची वॉटर टँक इथे सेपरेट प्रोव्हाइड केलेली आहे. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला इथे प्रोव्हाइड केले, म्हणजे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी सर्व कनेक्शन आपण इथे काढून ठेवलेलं आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. वरती असणार आहे आपला हॉल आणि किचन, तेही बघूया. चला, आपल्याला ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत हा अशाच प्रकारचा RCC जिना प्रोव्हाइड केलेला आहे, ज्याला साईडला हे रेलिंग मिळत आहेत. आणि आपण जर टप्पे बघितले तर दोघंही ग्रेनाइटनेच कव्हर केलेले आहेत. तर वरती पण बघूया. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते 12 फूट बाय 16 फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि साईज मोठी असल्यामुळे सिटिंग अरेंजमेंट पण एकदम व्यवस्थित होते. आणि त्यासोबतच आपल्या या एरियामध्ये पण डायनिंगसाठी सेपरेट जागा बघायला मिळते. आपल्या लिव्हिंग एरियामध्ये इथे आपल्याला जेवढे पण इलेक्ट्रिक कनेक्शन, म्हणजे लिव्हिंग एरियामध्ये नाहीच तर पूर्ण घरामध्ये जेवढे पण इलेक्ट्रिक कनेक्शन आहेत हे आपल्याला अँकरचे आणि वायरिंग आपल्याला पॉलीकॅपची बघायला मिळणार आहे. बाकी हा लिव्हिंग एरिया, याला अटॅच इकडे बाल्कनी आहे आणि बाल्कनीसाठी आपल्याला इथे हा 4 वेचा डोर इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इथून बाहेर आल्यानंतर ही तुमची बाल्कनी आहे, जी की मिळते तुम्हाला जवळपास 4.5 फुटाची. समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि 12 mmचा टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. आणि तुमच्या लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं सेकंड वॉशरूम, जे की वेस्टर्न टॉयलेट आपल्याला इथे बघायला मिळतं. आपल्या ग्राउंडला पण वेस्टर्न टॉयलेट होतं आणि या ठिकाणी पण तुम्हाला वेस्टर्न वॉशरूमच बघायला मिळणार आहे. वॉशरूमची साईज चांगली मोठी आहे. टाईल्स जर बघितल्या पूर्ण मॅट फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. आणि मेन म्हणजे जेवढी प्लंबिंग फिटिंग आहे ही सर्व आपल्याला एशियन कंपनीचे बघायला मिळते, म्हणजे डाय वॉटर फ्लश वॉल हे सर्व एशियनचेच मिळणार आहेत. आणि त्यामध्ये एकदम प्रीमियम क्वालिटी या ठिकाणी यूज केलेली आहे. समोर मिळते आपलं एक वेस्टर्न कबोर्ड आणि सोलार गिझरचे सर्व कनेक्शन इथे प्रोव्हाइड केलेले आहे. तुमच्या वॉशरूमनंतर पुढे असणार आहे तुमचं किचन, जे की तुम्हाला 12 फूट बाय 12 फुटाच्या साईजमध्ये बघायला मिळणार आहे. एल शेपमध्ये एक मोठा किचनचा प्लॅटफॉर्म आपला या ठिकाणी बघायला मिळतो, ज्या ठिकाणी सर्व इलेक्ट्रिक पॉईंट म्हणजे मिक्सर ओव्हन, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीजसाठी सर्व प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि मेन म्हणजे टाईल्स, ज्या की पूर्ण आपल्याला व्हाईट कलरमध्ये ग्लोसी फिनिशमध्ये बघायला मिळणार आहेत.
त्यासोबतच तुम्हाला इथे एक लॉफ्ट पण प्रोव्हाइड केलेला आहे. किचनमध्ये आपल्याला चांगल्या मोठ्या विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये सुद्धा असणार आहे. तर असा झाला आपला हा फर्स्ट फ्लोअर. आता आपण आपला सेकंड फ्लोअर एक्सप्लोअर करूया, चला. तर आता आलो आहे आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम असणार आहेत. त्यातील हा सर्वात मोठा बेडरूम आहे, तो बघूया. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम. साईज मिळते 12 फूट बाय 16 फूट, म्हणजे तुमचा जेवढा लिव्हिंग एरिया आहे ना तेवढाच तुमचा हा एक बेडरूम पण असणार आहे. ज्या ठिकाणी एक किंग साईज बेड एकदम व्यवस्थित बसेल, त्यासोबतच एक सुंदरसं फर्निचर तुम्ही तुमच्या ह्या बेडरूममध्ये करू शकतात. जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट आहे सर्व इथे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि या ठिकाणी पण आपल्याला एक अटॅच बाल्कनी बघायला मिळते, जिथे की 4 वे फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. बाल्कनी पूर्ण सेम आहे, फक्त इथे आपल्याला 3.5 फुटाची जागा मिळते. समोरच्या बाजूला एसीचे रेलिंग आणि 12 mm टफन ग्लास दिलेला आहे. हा झाला आपला फर्स्ट बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर माझ्या पाठीमागे आपला दुसरा बेडरूम आहे आणि या दुसऱ्या बेडरूमच्या सुरुवातीला इथे आपलं थर्ड वॉशरूम आहे, जे की तुम्हाला वेस्टर्नच प्रोव्हाइड केलेलं आहे. सेम तुम्हाला या ठिकाणी सुद्धा एशियनची सर्व फिटिंग बघायला मिळणार आहे. बाकी माझ्या पाठीमागे आहे आपला थर्ड बेडरूम. तर हा आहे आपला थर्ड बेडरूम, शेवटचा बेडरूम आहे. साईज 11 फूट बाय 12 फूट मिळते आणि सर्वात मेन म्हणजे आपल्याला या ठिकाणी थोडे वेगळे टाईल्स बघायला मिळत आहेत, म्हणजे तुम्हाला मॅट फिनिशमध्ये आणि वुडन फिनिशिंगमध्ये या ठिकाणी 2 बाय 4च्या व्हिट्रिफाईड टाईल्स ते प्रोव्हाइड केलेले आहेत. या बेडमध्ये तुम्हाला एक मोठी विंडो मिळते. विंडो सर्व ॲल्बस कंपनीच्या मिळत आहेत, ज्या की एकदम एफर्टलेस आपल्या इथे बघायला मिळणार आहे. तर असा संपूर्ण आपला 3 BHK row house आहे. वरती असणार आहे आपला टेरेस, तोही बघूया चला. आपल्या टेरेससाठी आपल्याला असा फॅब्रिकेटेड डोअर सेफ्टीसाठी प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी आपल्या समोरच्या साईडला एक सुंदरशी पेंटिंग इथे बनवलेली आहे. आपण जर प्रत्येक ठिकाणी बघितलं तर खाली पार्किंगपासून तर वरती टेरेसपर्यंत अशाच प्रकारच्या पेंटिंग आपल्याला न घरामध्ये बघायला मिळणार आहे. आपण जर आपला टेरेस बघितला तर खाली ब्रिक बॅट कोबा आणि त्यावर आपला डॅम प्रूफ कोटिंग करून दिलेली आहे. आणि बाकी वरती आपल्याला 1000 लिटरची प्लास्टो कंपनीची वॉटर टँक या रोजसाठी प्रोव्हाइड केलेली आहे.
असा आहे संपूर्ण आपला हा 3 BHK row house. तर असा होता आपला हा संपूर्ण 3 BHK row house, जो की लोकेटेड आहे नाशिकमधील बळी मंदिरजवळ असलेल्या मानेनगरमध्ये. एकदम जबरदस्त पूर्ण डेव्हलप झालेला हा संपूर्ण एरिया आहे आणि या ठिकाणी आहे आपला हा रो हाऊस. साईज जर बघितली तर मिडलचा रो हाऊस आपला हा 2050 स्क्वेअर फीटचा मिळतोय. प्राईस जर बघितली तर ऑल इन्क्लूड 68 लाखामध्ये मिळणार आहे. आणि आपल्याकडे कॉर्नर पण अवेलेबल आहे, जो की असणार आहे 2200 स्क्वेअर फीटचा आणि तो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 75 लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा संपूर्ण 3 BHK row house. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.